नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. संविधान दिन निमित्त नवी दिल्ली येथे मेरा संविधान मेरा स्वाभिमान पदयात्रेत केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे सहभागी. संविधान दिनानिमित्त क्रीडा व युवा कार्यक्रम माननीय मंत्री श्री मनसुख एल मांडवियाजी, विविध विभागांचे मंत्री, अधिकारी आणि युवा सहकार्यासह केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे ह्या नवी दिल्ली येथे मेरा संविधान मेरा स्वाभिमान पदयात्रेत सहभागी झाल्या. ही पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या न्याय व लोकतांत्रिक भारताच्या उभारणीत दिलेल्या अतुलनीय योगदानाला समर्पित आहे. दहा हजाराहून अधिक तरुणांची आजची पदयात्रा उत्साह आणि आशेने भरलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान आपल्याला आपल्या लोकशाही वारसाशी जोडते आणि स्वावलंबी भारतासाठी एकजुटीने पुढे जाण्याची प्रेरणासुद्धा देते. ही पदयात्रा केवळ एक यात्रा नाही, तर ते आपल्या वारसाचा उत्सव आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत साकारण्याच्या दिशेने टाकलेले पाऊल आहे. यावेळी चला संविधानाचा आदर्श आपल्या जीवनात रोज अंगीकारण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. सदर वेळेस केंद्रीय मंत्री माननीय श्री पियुष गोयल, माननीय श्री राजेंद्र सिंह शेखावत, माननीय श्री किरेन रिजिजू, माननीय श्री धर्मेंद्र प्रधान, माननीय श्री अर्जुन राम मेघवाल हे सुद्धा सहभागी होते. बघत रहा Lekhani Shashtra news. जय हिंद. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी बघत रहा Lekhani Shashtra news, तुमच्या आपल्या हक्काचे व्यासपीठ. रसिक प्रेक्षक बांधवांचे आवडते धडाकेबाज लोकप्रिय साप्ताहिक तथा news channel. Please like, share and subscribe. Jai Hind, जय संविधान. Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.